नमस्कार, मी प्रदीप वाडेकर सादर करत आहे MAVAL VARTA. पाहूयात वीरसेवक ॲनिमल रेस्क्यूच्या उपक्रमाची सविस्तर बातमी, पण अल्पशा विश्रांतीनंतर. चिक्की म्हटलं की लोणावळा चिक्की आणि लोणावळ्यातील फेमस नवरत्न चिक्की. शुद्ध स्वादिष्ट चिक्कीचे अनेक प्रकार उपलब्ध.
काजू, बदाम, पिस्ता, केसर तसेच उत्कृष्ट क्वालिटीचे शेंगदाणे, नारळ, चणाडाळ आणि इतर पदार्थांपासून बनविलेल्या उत्कृष्ट चिक्की अर्थातच नवरत्न चिक्की.
नमकीन, फज, स्वीट्स आणि बेकरी प्रॉडक्ट्स आपल्या सर्वांसाठी. शिवाय दर्जेदार ड्रायफ्रुट्स आणि बच्चे कंपनीच्या आवडत्या चॉकलेटच्या भरपूर व्हरायटीज.
नवरत्न चिक्की, एक आणि दोन मार्कर मंजिल, एम जी रोड, रेल्वे स्टेशनजवळ, लोणावळा.
वीरसेवक ॲनिमल रेस्क्यू व रिहॅबिलिटेशन फाउंडेशनच्या पशु आश्रय व ॲम्ब्युलन्सचे उद्घाटन नुकतेच करण्यात आले. वीर सेवकच्या माध्यमातून सुरुवातीला आपल्या बेडरूममध्येच त्यांनी बेघर कुत्रे पाळले. कुत्रे, मांजर, गाय, बैल, घोडे, डुक्कर यासह प्राण्यांच्या विस्तृत श्रेणीसाठी त्यांचे पुनर्वसन प्रदान करणारे पूर्णतः कार्यरत मोठे आश्रयस्थान वाढलं आहे. फाउंडेशन विशेषतः रस्ते अपघातात जखमा झालेले प्राणी, अंधत्व किंवा शारीरिक अपंगत्व आलेले प्राण्यांच्या पीडित प्राण्यांसाठी त्यांची सुटका करून त्यावर लक्ष केंद्रित करून वीर सेवकांनी त्यांना दत्तक घेऊन त्यांची देखभाल केली आहे. हे वीर सेवकांचे कार्य अखंडितपणे असेच चालू आहे. वीर सेवकांनी त्यांच्या नवीन प्राण्यांच्या आश्रयस्थानाचे उद्घाटन आणि मोठ्या प्राण्यांच्या रुग्णवाहिकेचे अनावरण नुकतेच करून या कामाला चालना दिली आहे. यावेळी व्यावसायिक ललित गांधी, कैवल्यधामचे सुबोधजी तिवारी, संदीप भंडारी, I P S Satyasai Kartik, Vilas आचा, गजानन राणे यांच्यासह अनेक प्रमुख पाहुणे उपस्थित होते. निवाऱ्यासाठी उदार हस्ते जमीन उपलब्ध करून देणाऱ्या ललवानी कुटुंबाला रिबन कापण्याचा मान मिळाला. ललित गांधी यांनी दान केलेल्या मोठ्या पशु रुग्णवाहिकेचे अधिकृतपणे डीवायएसपी सत्यसाई कार्तिक यांच्या हस्ते उद्घाटन करण्यात आले. नव्याने सुरू झालेले आश्रयस्थान नांगरगाव औद्योगिक वसाहत लोणावळा येथील शुभदा कंपनीच्या शेजारी ब्लॉन्ड लॉन्स येथे वसलेले आहे. या आश्रयस्थानाचा विस्तार फाउंडेशनला अधिक प्राण्यांना सामावून घेण्यास आणि त्यांच्या बचाव कार्यात आणखी वाढ करण्यास मदत करेल. या आश्रयस्थानासाठी ललवानी परिवार, Lunawat sawmills, Hindustan suppliers, Lohar brothers, R T Saluja, Kiran hardware, Mahavir medical, Dhyankunwar Darda, S K construction, Nilesh Gaikwad, Neelam Gajanan Rane आदींनी सहकार्य केलं आहे. विशाल साकला यांच्या टीमने संकटात सापडलेल्या प्राण्यांच्या कल्याणासाठी ही अतुलनीय बांधिलकीचा पुरावा सादर केला आहे. या उपक्रमाच्या वेळेस MAVAL VARTA फाउंडेशनचे पदाधिकारी जितेंद्र कल्याणजी, गिरीश पारख, रवी सलोजा, संजय अडसुळे आणि आशिष बोटाला आवर्जून उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन शनिया मॅडम यांनी केले. यावेळी सर्व उपस्थित पाहुण्यांचा सत्कार करण्यात आला. या त्यांच्या उपक्रमाबद्दल विविध स्तरातून त्यांचं कौतुक होत आहे.
तो किसी भी जानवर को टेम्पो में भरना, उसको अनलोड करना, वो बहुत बड़ा टास्क होता है. बहुत बार कभी हम लोग हर्ट हो जाते हैं या फिर कभी जानवर हर्ट होता है. तो इस एम्बुलेंस से वो सारी चीज़ें काफ़ी बेटर हो जाएगी, जिसमें ऑपरेशंस काफ़ी स्मूथ होगा क्योंकि इसमें ट्रॉली लगेगी. हमारे टीम के जो ट्रस्टी है सनी कडू एस के कंस्ट्रक्शन, तो वही उसी का डिज़ाइन करेंगे. तो मतलब ये एम्बुलेंस बहुत बड़ी बात है और बहुत बड़ा बूस्टर है for hashtag bigger and better.
मुझे पर्सनली लगता है कंपैशन, ह्यूमैनिटी, काइंडनेस ऐसे वैल्यूज ना सिर्फ ह्यूमन बीइंग्स के लिए सीमित ना हो जाए, बट सारे लिविंग बीइंग्स के लिए एप्लीकेबल होना चाहिए। And Vishal ji and his team is absolutely doing the same thing, and I, I, I feel extremely proud of the work that they are doing. And also I'd like to mention um, Gandhi ji, आपने एम्बुलेंस प्रोवाइड किया है uh, ये फाउंडेशन को। I think that's a wonderful uh, initiative and uh, I all of you कि जितने uh, जो भी कंट्रीब्यूशन आप कर सकते हैं ऐसे uh, काम के लिए, I think this is God's work and uh, everybody should come forward and support this initiative. Thank you so much.
Bhagavad Gita में हर जगह लिखते हैं कि निष्काम कर्म करना चाहिए, और ये जो विशाल साखला उसकी टीम ने निर्माण किया है ये निष्काम कर्म है और इसमें आप सभी लोगों का साथ है, इसलिए मैं उनको बधाई देता हूँ कि उन्होंने आगे बढ़कर हमारा जो लक्ष्य रहता है, मन में रहता है, उसको प्रतीत किया इस माध्यम से। हमारे षड दर्शन हैं, उसमें जो थे छह दर्शन फिलॉसफी के हैं, उसमें एक ही प्रश्न हर दर्शन में है कि what is the purpose of your life, कि आप पैदा हुए, सुबह उठते हैं, पूरी दिनचर्या करते हैं और रात को सो जाते हैं। हर मनुष्य को ये अपने से पूछना चाहिए कि आपको इस जीवन का आपका लक्ष्य क्या है। तो मुझे लगता है ऐसी सेवा करना एक बहुत ही अच्छा लक्ष्य है ये पूरे वीर सेवक ग्रुप का, तो इनको मैं बधाइयाँ देता हूँ। और कैवल्यधाम की तरफ से जो सौ साल पुरानी योग संस्था केवल है, उसकी तरफ से आश्वासन देता हूँ कि जब भी जब भी नहीं, हमेशा ही हमारा साथ उनके साथ है और जहाँ भी मदद लगे हम लोग योग को योगमय सभी लोगों को बनाने की प्रयास करें।
आणि निश्चितपणे लोणावळाकरांनी सुद्धा त्याला तेवढाच सपोर्ट केलेला आहे. म्हणजे मी मागच्या कार्यक्रमाला आलो होतो तेव्हा त्या ताई होत्या. मी ज्यावेळेस एंट्री मारली तेव्हा तो कुत्रा दिसला आणि मी त्या शंभूला ओळखला. ते दोन पायांवर चालतो, बरोबर आहे ना? मी जेव्हा एंट्री करत होतो तेव्हा बघितलं, म्हटलं अरे यायसही पिछले व कुछ तो भी एक केस था, आणि आता ते कळालं का तो शंभूच होता. म्हणजे ते असले असे बरेच जण जुडलेले. गिरीश भाईंचा नेहमी विशालला पूर्णपणे सपोर्ट असतो. बाकी इतर सगळीच मंडळी आहे जे त्याला वेळोवेळी सपोर्ट करत असतात. आमचे कांतीलालजी असतील, संघपती किंवा अजूनही सगळी मंडळी, तुमचा सपोर्ट हा असाच असू द्या. मला वाटतं पुण्यामध्ये, पुणे जिल्ह्यात एवढा मोठा ॲनिमल शेल्टर पुणे एक गोसेवामध्ये आपण खूप पुढे आहोत आपला समाज. आणि वेगवेगळ्या तुम्हाला गोशाळाही दिसतील, मोठमोठ्या गोशाळा दिसतील, पण असं एखादं सेंटर जिथं अगदी मांजरेपासनं तर उंटापर्यंत कोणत्याही जनावराला नाही म्हटलं नाही जात आणि प्रत्येक जनावरावर ट्रीटमेंट होती, असं पुणे जिल्ह्यातलं एकमेव एवढं मोठं सेंटर असेल हे शंभर टक्के मला वाटतं असं सांगितलं तर अतिशयोक्ती ठरणार नाही.
आप लगभग तो हम सब लोग मानते ही है पाप और पुण्य को, लेकिन सबसे ज़्यादा पुण्य अगर किसी किसी चीज़ में मिलता है वो पशुओं की सेवा में मिलता है, क्योंकि वो मूक पशु है, वो बोल नहीं सकते, उन्हें क्या दर्द हो रहा है. हम तो सारी चीज़ें बोल सकते हैं, कैसे भी मैनेज करके ले सकते हैं हमारे लिए, पर जो बोल नहीं सकते उनके लिए सेवा करना ये बहुत ही मुश्किल काम है. और जिस डेडिकेशन से विशाल ये काम करता है वो तो बहुत ही मुश्किल है. आदमी पेरोल पे रखना और उनसे काम करवाना एक अलग बात है, बट खुद इतना जुनून रख के ऐसा काम करना ये बहुत कम जगह देखने को मिलता है. इसलिए विशाल का जितना अभिनंदन करे उतना कम है. और मुझे विश्वास है पिताजी का जो भी इच्छा रही होगी, शादी आज होगी, कल होगी, कब भी होगी, बट जो पुण्य मिल रहा है तुम्हें वो सबसे ज़्यादा पुण्य का हकदार तुम हो. और ये पशुओं की सेवा का पुण्य कभी व्यर्थ नहीं होता, वो कई गुना भर भर के वापिस आता है. भले तुम्हें ज़्यादा भर के आने वाला होगा. तुमने शुरुआत में कहा मैं अंबानी नहीं हो, तो अंबानी से भी बड़े हो. पैसे भी सब चीज़ नहीं होती है, दिल बड़ा चाहिए. और आप जिस तरह से पशुओं की सेवा करते हो, निश्चित ही ये अनुमोदनीय काम है. और मुझे अच्छा इसलिए भी लगा, अभी तो गाड़ी का उद्घाटन हमने आज किया, कल कोल्हापुर के एक बड़े हस्ती का मुझे फोन आया धन्यवाद देने के लिए. तो बोला आपको कैसे पता चला? पता नहीं उन्हें कैसे पता चला, वो पहली बार मेरे से बात कर रहे थे कि आप कोल्हापुर के होते हुए भी लोनावाला जैसे जगह में आपने गाड़ी कैसे दी. मैं बोला मेरे से अच्छा काम वहाँ होगा, इसका मुझे विश्वास है, इसलिए हमने वो गाड़ी लोनावाला में दी है. और ये निश्चित ही हम सबका जो उद्देश्य है पशुओं की सेवा का, आज इक्कीस गुंठे में ये काम कर रहे हैं. ललवानी जैसे दाता यहाँ पर है, आपके नाम पे सात बारा हुआ हो नहीं हुआ हो, उन्होंने जिस भावना से जगह दी है वो सात बारा आपके नाम पे हुआ जैसे ही है, पशुओं के लिए ही है. तो आपको जगह है. उन्होंने ये भी कहा है, मैं बैठा था आगे तो पीछे किसी को बता रहे थे वो, मेरा उनका कोई परिचय नहीं, आज पहली बार ही मैं उनको देख रहा हूँ. बहुत अच्छा काम करता है लड़का, इसको और जगह जरूरत पड़ेगी तो हम और जगह देंगे.
चांगला आर्टिस्ट आहे, चांगला गायक आहे. पिक्चरची स्टोरी त्यांनी बनवली होती, पण पुण्यामध्ये त्याचं ऑफिस केलं, संदीपजी लक्ष देत होते, पण त्याला परत ह्या क्षेत्रात खेचला जावा त्याप्रमाणे तो लोणावळ्यात परत आला. त्यांनी ॲनिमल्स आमच्या बेडरूममध्ये सहा पिल्लं ठेवायचं, मला माहीतच नाही. आणि ज्या दिवशी को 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 आवाज आला तेव्हा बघितलं तर ते आज जाळीमध्ये साप. माझं तर डोकं फिरतच होतं. मग नंतर ते वाढलं, अभय पारखने त्याला फ्लॅट दिला, त्याच्यामध्ये साठ सत्तर पिल्लं, माणूस नाही हाताखाली, घाण काढणं, त्यांना जेवायला देणं, मेडिकल ट्रीटमेंट करणं. ललितजी घरी आले होते, त्यांनी ते बघितलं, दरवाजा बंद केला तरी उग्र वास यायचा. तर ह्या गोष्टी झाल्या की तो हे करू शकतो लाखो. आता ह्याच्यामध्ये काय झालं की आमचे युवाचे आले की बाबा आमची भावना झाली की त्यांनी इथं पगल्या कराव्या, तर त्यांना सांगितलं बाबा नऊ हजार फूट कच्चा रस्ता आहे, ते इथं आले, सकाळी सहाला आले, पगल्या करून गेले. तर त्यांचा त्यांना मी बोललो किंवा हिरो माना जवाईजीने माझ्या जावयाने याच्या लग्नाच्या पन्नास पत्रिका बघितल्या असेल, कुठंच जुळत नाही. म्हणजे ही हकीकत आहे. एक लग्न जमलं, आठव्या दिवशी लग्न आहे, लग्न होईल, जे ईश्वराने दोरी बांधलेली आहे ती पूर्ण होईल. आणि त्याचं तो मा बापजीने माझा मी बोललो तू काही काळजी करू नको, हिरो ब्याव इन साल में पूर्ण होईल.
जहाँ उम्मीद है खत्म वहाँ शुरू होते हैं हम. हम वीर सेवक, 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 हम वीर सेवक. है खड़ा भगवान महावीर के बालक महादेव जिनके है रक्षक काल भैरव सा क्रोध है जो एक सौ के बराबर. जहाँ उम्मीद है खत्म वहाँ शुरू होते हैं हम. हम वीर सेवक, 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 हम वीर सेवक.
मावळ तालुक्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी मावळ वार्ताच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका. धन्यवाद.